मित्रांनो, डीएसएलआर पेक्षा जबरदस्त फोटोज काढणारे व्हीओचे V30 आणि V30 Pro हे दोन स्मार्टफोन लवकरच लॉन्च होत आहे आणि यावेळेस फर्स्ट टाइम व्ही सिरीज मध्ये झायस कॅमेरा दिलेला आहे, जो आतापर्यंत व्हीओच्या एक्स सिरीज मध्ये बघायला मिळत होता. हा झायस कॅमेरा स्टुडिओ क्वालिटी ओरालाइटच्या कॉम्बिनेशन सोबत असे जबरदस्त झायस प्रोफेशनल पोर्ट्रेट फोटोज कॅप्चर करतो. हे फोटोज तुम्ही पाहू शकता. एवढंच नाही, V30 मध्ये dual 50 megapixel camera setup आणि V30 Pro मध्ये दोन फ्लॅगशिप सोनी सेन्सर असलेला triple 50 megapixel camera setup दिलेला आहे. सोबतच दोन्हीमध्ये 50 megapixel eye auto focus front camera देखील मिळतो. हे दोन्ही फोन एकदम जबरदस्त डिझाईन सोबत येतात. हा आहे V30 प्रोचा ब्लॅक कलर, जो की अंदमान ब्ल्यू या कलर मध्ये देखील येतो आणि V30चा हा colour changing peacock green colour, जो मोराच्या पिसाऱ्यासारखाच अप्रतिम दिसतो. या दोन्ही फोनमध्ये high performance glass, customize aluminium alloy, 42,000 वेळा ड्रॉप टेस्ट आणि 4 वर्षाच्या टिकाऊ बॅटरीसह 50 महिन्याचा स्मूथ एक्सपिरियन्स देखील मिळतो. कारण V30 Pro मध्ये MediaTek Dimensity 8200 processor आणि V30 मध्ये स्नॅपड्रॅगन 7 Gen 3 हे पॉवरफुल प्रोसेसर दिलेलं आहे. तर हा आहे V30 आणि हा आहे V30 Pro, जो 5000 mAh battery सोबत येणारा या वर्षातील सर्वात स्लिमेस्ट फोन आहे. हे दोन्ही फोन 7 मार्चला लॉन्च होणार आहे. त्या दिवशी याचा डिटेल व्हिडिओ येईल.